आज आपण पाहणार आहोत लिओनेल मेसीबद्दल संपूर्ण माहिती. लिओनेल मेसीचे पूर्ण नाव आहे लिओनेल आंद्रेस मेसी. त्याचा जन्म 24 जून 1987 साली अर्जेंटिना येथे झाला. हा अर्जेंटिना देशाचा एक फुटबॉल खेळाडू आहे. तो ला लिगा या स्पेनमधील व्यावसायिक फुटबॉल साखळी स्पर्धेत FC Barcelona या संघाकडून खेळतो. मेसीची गणना त्याच्या पिढीतील सर्वश्रेष्ठ फुटबॉल खेळाडू म्हणून केली आहे. अवघ्या 21व्या वयात त्याने बॅलन डी'ओर आणि FIFA World Player of the इयरसाठी नामांकन मिळवले. त्याच्या खेळाची शैली आणि क्षमता डिएगो मॅराडोनाशी मेळ खाते. मेसी रोनाल्डो प्रतिद्वंद्वी अर्जेंटिना फॉरवर्ड lionel मेसी आणि पोर्तुगीज अग्रेसर क्रिस्टियानो रोनाल्डोच्या चाहत्यांमध्ये आणि ॲथलेटिक्सच्या मते त्यांच्यात एक फुटबॉल स्पर्धा आहे. एकत्रित 10 Ballon d'Or, FIFA Ballon d'Or पुरस्कार जिंकल्यानंतर दोन्हीला त्यांच्या पिढीतील केवळ दोन सर्वश्रेष्ठ खेळाडू म्हणूनच ओळखले जाते, परंतु बऱ्याच जणांनी सर्वात महान मानले. दोन्ही खेळाडूंनी एका सीझनमध्ये नियमितपणे 50 गोल बाधा मोडल्या आहे आणि क्लब आणि देशाच्या करिअरमध्ये प्रत्येकी 600 गोल केले आहेत. स्पोर्ट्स पत्रकार आणि पंडित नियमितपणे आधुनिक फुटबॉलमध्ये सर्वोत्तम खेळाडू असल्याचा विश्वास ठेवण्याच्या प्रयत्नात दोन्ही खेळाडूंच्या वैयक्तिक गुणवत्तेची दखल घेतात. मुस्लिम अली जो फ्रँचायझ मुष्टियुद्ध, टेनिसमधील बोर्न बॉर्ग जॉन मॅकेनरो प्रतिस्पर्धी आणि फॉर्म्युला वन मोटर रेसिंगमध्ये एरिटन सेना एलेन प्रॉस्ट प्रतिद्वंद्वीसारख्या मागील जागतिक क्रीडा स्पर्धांशी तुलना केली गेली आहे. क्लब स्तरावर मेसी आणि रोनाल्डो यांनी FC Barcelona आणि रिअल मॅड्रिड CFचे प्रतिनिधित्व केले. या दोन खेळाडूंनी जगातील सर्वात लोकप्रिय race season club game El Clasico मध्ये प्रत्येक हंगामात कमीत कमी दोनदा एकमेकांना सामोरे जावे लागले. इटालियन क्लब जुवेंटस FCला रोनाल्डोचे स्थानांतरण होईपर्यंत 2018मध्ये क्षेत्राबाहेर ते दोन प्रतिस्पर्धी स्पोर्ट्सवेअर निर्माते ॲदिदास आणि मेसी आणि नायकीचे रोनाल्डोचे चेहरे आहेत, जे त्यांच्या राष्ट्रीय संघाचे किट पुरवठा करणारे आणि त्यांच्या क्लबसाठी उलट आहे. फुटबॉलमधील दोन सर्वाधिक सुशुल्क खेळाडू मेसी आणि रोनाल्डो वेतन, बोनस आणि ऑफ-फील्ड कमाईमधून एकत्रित उत्पन्नामध्ये जगातील सर्वोत्तम पेड क्रीडापटूंच्या तारे आहेत. 2018मध्ये मेसीने रोनाल्डोला सर्वोत्तम पेड ॲथलीटच्या यादीत फॉर्ब्सच्या यादीत 111 दशलक्ष डॉलर्स कमावले आणि रोनाल्डोने 108 दशलक्ष डॉलर्स कमाई केली. 2016मध्ये संयुक्त 2011 दशलक्ष फेसबुक चाहत्यांसह रोनाल्डोने 122 दशलक्ष आणि मेसीने 89 दशलक्ष होते.
2007 मध्ये रोनाल्डो आणि मेसी यांनी बॅलॉन डी'ओर या दोन्ही सामन्यांमध्ये एसी मिलन काका यांना उपविजेता म्हणून पदवी मिळवली. या क्रीडा पत्रकारांच्या आंतरराष्ट्रीय पॅनलने जागतिक सर्वोत्कृष्ट खेळाडू म्हणून पुरस्कार जाहीर केला आणि FIFA World Player of the Year आंतरराष्ट्रीय पुरस्कारासाठी प्रशिक्षक व कर्णधारांनी हा पुरस्कार दिला. त्या वर्षीच्या एका मुलाखतीत मेसीने असे म्हटले होते की क्रिस्टियानो रोनाल्डो हा असामान्य खेळाडू आहे आणि त्याच्यासारख्या संघात असणे ही त्याच्यासाठी विलक्षण असेल. 2007-2008च्या युएफए चॅम्पियन्स लीगच्या उपांत्य सामन्यात मँचेस्टर युनायटेडला बार्सिलोना खेळण्यासाठी काढण्यात आले होते, तेव्हा त्यांच्या सर्वोत्तम एक गेममध्ये खेळण्यात आले होते आणि त्यांना ताबडतोब प्रमुख प्रतिस्पर्धी म्हणून स्थान देण्यात आले. रोनाल्डोने पहिल्या टप्प्यात पेनल्टी गमावली, पण युनायटेड शेवटी पॉल स्कोल्सच्या गोलदरम्यान फायनलपर्यंत पोहोचला. वर्षाच्या शेवटी रोनाल्डोला बॅलोन डी'ओर पुरस्काराने सन्मानित करण्यात आले आणि त्याने पुन्हा एकदा पुरस्कार जिंकला.